गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आहे गुड मॉर्निंग जय आणि गुड
नमस्कार मंडळी. अर्धे पैसे, अर्धे पैसे.
तर आज आहे नऊ ऑगस्ट, म्हणजे आज आहे रक्षाबंधन.
मॉर्निंग. ओके
सत्तावीस ऑगस्टला आहे गणपती बाप्पाचा दिवस.
okay, very good. तर मित्रांनो, सगळ्यांना तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक ओके.
शुभेच्छा रोहित, रोहित शुभेच्छा.
आणि ही या दोघांचं आता रक्षाबंधन चालू करूया दरवर्षीप्रमाणे.
हा, ऋतू ऋतू शुभेच्छा.
धमाल येणार आहे, जय काहीतरी तिला गिफ्ट देणार आहे आणि पार्थवी काहीतरी त्याला अर्धा नोट.
अर्धा नोट. ती रोज पप्पांचे पैसे खाते, तिला जाम रात्री भूक लागते, ती पप्पांचे पैसेच खातात.
<laughs> पार्थवी
तेव्हा
तू काय बोलतोस तुला समजतंय?
काय म्हणणं आहे?
हो, समजते.
मग कशाला बोलतोस?
<laughs>
हा,
ओके, तर सर्वात पहिले तुम्ही माझा ड्रेस बघू शकता.
ओके, तर मित्रांनो सांगा पार्थवीचा ड्रेस कसा आहे, तुम्हाला आवडल्यास.
आतंकवादी. काहीच आतंकवादी आहे.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
तिचं बेकार वाटलं तुम्ही कमेंट मध्ये लिहा आतंकवादी.
<laughs> चलो चलो चलो, मला भांडणं नको, आजच्या दिवसाला भांडणं नको. तर मित्रांनो आपण रक्षाबंधन सुरू करूया.
चला, अर्धी नोट देतो. पहिली
पार्थवी आता पार्थवी रा-, राखी आणली आहे, वा छान छान राखी आहे. हा, एक हनुमानची आणि एक कसली आहे?
दोन दोन गणपती बाप्पाची आहे आणि एक साधी आहे.
Okay, very good. चलो आता पार्थवी बांधणार आहे आपल्या जयला राखी आणि जयने
म्हणजे तयारच आहे द्यायला.
cover drive, full shot, elegant shot, cover drive.
काहीतरी, वा तो बघा कसा बसलाय, बघा कसा गणपती, गणपती बाप्पासारखा बसलाय बघा, बघा गणपती बाप्पासारखा.
आता काय सभ्यच तोंड बघ त्याचं.
सोंड पण आहे आणि पोट पण आहे.
नोट जातो काहीच.
जय किती पैसे देणार आहेस दीदीला?
पहिली कुठली बांधू?
अर्धी नोट.
पहिली कुठली बांधू?
स्क्वेअर वाली बघ. M C square.
Special राख्या आणलेल्या आहेत जयच्या आवडत्या अगदी. मित्रांनो तुमच्या राख्या कसल्या आहेत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय किती दिवस सुट्टी आहे म्हटलं?
दोन दिवस. काल मी चुपके सुट्टी घेतली.
दोन दिवस.
टीचर बघतात ना व्हिडिओ.
<laughs>
लाईक करा,
काल मी चुपकेसे बोलतो सुट्टी घेतली, टीचर बघतात व्हिडिओ बघतात,
लाईक करा.
लाईक करा बोलते. चला मग जयच्या हातात आता दोन दोन राख्या आहेत, एक बहीण आणि दोन राख्या, म्हणजे दोन बहिणी, तशी दिया एक आहे आमची, दोन बहिणी आणि तीन राख्या होतील मग.
ते प्रोफाईल वन टू थ्री. अरे
बस.
वॉच आहे, स्मार्ट राखी वॉच.
ये स्मार्ट राखी वॉच काय.
हा, square M C square,
काय बोलतो ना त्या स्वतःला समजत नाही.
M C square.
जय किती दिवस सुट्टी घेतली सांग मग?
तीन दिवस, दोन तर भेटतात शाळेशी, तिसरी मीच घेतली.
ही बसते
टीचरनी जर बघितला ना व्हिडिओ
तर लाईक करा.
गणपती
लाईक करा, टीचरना लाईक करा बोलतोय
लाईक नाही केलं तर मी अजून सुट्ट्या घेईल.
बा. म्हणजे टीचरनाच हे दिलं की नाही लाईक केलं तर अजून सुट्टी घेईन मी.
तकड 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 तकड.
वा, जयचा हा हात आता भरलेला आहे.
भरले आणि तोरले.
नमस्कार कर. अर्धे पहिले पैसे द्या.
चलो चल जय, दीदीला काय पैसे देतस?
नोट घालू काय नोट?
शाबास. ए नीट नीट व्यवस्थित व्यवस्थित.
चल अर्धे पैसे घे, बाकीचे पैसे जरी जादू जादू कलाकार, जादू
किती रुपये देतस? शंभर रुपये.
चला
कलाकार.
चला चला
नमस्कार कर, नमस्कार, डोकं टेकून नमस्कार.
आता रा- पै इथे पैसे
मी नाही, मी नाही, तू
तू कर नमस्कार.
होते. अरे यार, हे रक्षाबंधन मध्ये इथे चीटिंग आहे.
जय. हां
पैसे पण फीस द्यायची.
पैसे पण द्यायचे आणि नमस्कार पण द्यायचे.
घे रक्ष. हां हां पैसे पण द्यायचे ना, नमस्कार पण द्यायचे करायचे.
पण एक फायदा आहे, राखी तर बांधतो.
हां राखी बांधते, एक फायदा आहे.
आशीर्वाद तर घे, चांगले मार्क भेटू दे.
तुझा बाबा आशीर्वाद.
<laughs> चलो
चल हे पाहते अण्णाला बांधायची.
मस्तपैकी.
चला
तर मित्रांनो या ब्लॉगला आपण इथेच एंड करणार आहोत.
जमा.
पुन्हा भेटूया.
अण्णाला.
अण्णाला बांधायची.
ओके ओके, अण्णांना बांधायचे.
मस्त.
हे मी झालं
चला आता अण्णांचे राखी बांधायची आहे.
माचीस
हं. माचीस कशाला? हा बघ.
ते का
जय पाठीवरच आहे हो. जय बघतोय काय करते तो.
जयच्या बघ राख्या दोन दोन
हम्म?
हा.
कुठे
आजी बघ, आजी बघ, दोन दोन राख्या त्या बघ, एक गणपती एक हनुमान.
ये बघ.
हा.
हो आल्या आल्या आल्यावर जातच ना.
जय
हो.
सांगित सांगितलं त्याला
फपटा आता.
मग कोणी?
यायला त्या दिवशी आत्याने.
हां हां चला आता अण्णांची राखी बांधते.
हा.
वारा
जयचे बांधून झाले ना जय?
हं.
दोन स्मार्ट वॉच आणि तिसरी पण एक आहे स्मार्ट वॉच, ऋषी बँड.
हो माय गॉड.
पैसे द्यायला टाकला पैसे.
हा? मी टाक.
नंतर नंतर
आता
चालेल चालेल चालेल.
अण्णांकडे जाम पैसे आहेत ते.
हा
अण्णांकडे जाम पैसे आहेत.
अण्णा काय कामाला जातात?
आणि अण्णा गँगस्टर आहेत तर गँगस्टरकडे जास्त पैसे असतात.
अण्णा असतात.
नमस्कार कर अण्णा.
हां हां
चला जय तू पण नमस्कार करा अण्णांचे. आजीचे पण करा, आजीचे पण करा,
हां हां हां
आजीचे पण करा.
हां.
काय तू
माझं रक्त नाही, हे रक्त नाही.
जा जा सावकाश.
चला
हां.
तर मित्रांनो या ब्लॉगला आपण इथेच एंड करणार आहोत. ब्लॉग आवडल्यास.
लाईक करा, शेअर करा आणि अं, तुम्ही रक्षाबंधन कसं सेलिब्रेट केलं हे कमेंट करून नक्की सांगा.
सबस्क्राईब.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.